नमस्कार, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशभरामध्ये नवीन कामगार संहिता लागू करण्यात आलेल्या आहेत. कामगारांचे वेळेवर किमान वेतन होणार आहे, त्याचबरोबर ओव्हरटाईमचे दुप्पट पैसे देखील कामगारांना मिळणार आहेत. त्याचबरोबर आणखी काही सुविधा ह्या कामगारांना मिळणार आहेत. त्याचविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, देशात चार नवीन कामगार संहिता लागू, कामगारांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने काल एक मोठा निर्णय घेतला आहे. देशात नवीन श्रम संहिता लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील कामगारांना मोठा फायदा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून देशात नवीन कामगार संहिता अर्थात लेबर कोड लागू करण्याची प्रक्रिया सुरू होती. त्यानंतर काल दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अखेर केंद्र सरकारने नवीन कामगार संहिता लागू करण्याची घोषणा केली आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाची माहिती केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली आहे. आता नवीन संहितेमुळे तब्बल चाळीस कोटी कामगारांना सुरक्षा कवच देण्यासह सर्व कामगारांना वेळेवर आणि किमान वेतनाची हमी देण्यात आली असल्याचं मंत्री मनसुख मांडविया यांनी सांगितलं आहे. आता यामध्ये कोणत्या संहिता लागू करण्याचा निर्णय झालेला आहे ते आपण पाहूया. केंद्र सरकारने कालपासून लागू केलेल्या नवीन कामगार संहितेमध्ये वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाच्या परिस्थिती संहिता दोन संहिता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता या कामगार संहिता लागू झाल्यामुळे कामगारांना कोणकोणते फायदे होणार आहेत ते देखील आपण पाहूया. यामध्ये सर्व कामगारांना वेळेवर किमान वेतनाची हमी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तरुण नवीन कामगारांना नियुक्तीपत्र देणं हे बंधनकारक झालेलं आहे. महिलांना समान वेतन आणि आदराची हमी या संहितेनुसार देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चाळीस कोटी कामगारांसाठी सामाजिक सुरक्षेची हमी देखील या संहितेनुसार देण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना एक वर्षानंतर ग्रॅच्युइटीची हमी देण्यात आलेली आहे, जी की पहिले चार किंवा पाच वर्षानंतर मिळायची. त्यानंतर चाळीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या कामगारांना वार्षिक मोफत आरोग्य तपासणी देखील हमी या संहितेनुसार देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतनाची हमी देखील या संहितेनुसार देण्यात आलेली आहे.
धोकादायक क्षेत्रातील कामगारांसाठी शंभर टक्के आरोग्य सुरक्षेची हमी या संहितेनुसार देण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय मानकांनुसार कामगारांसाठी सामाजिक न्यायाची हमी देखील या संहितेनुसार देण्यात आलेली आहे. सरकारच्या या निर्णयाबाबत मंत्री मनसुख मांडविया यांनी म्हटले आहे की ही सुधारणा केवळ एक बदल नाही, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामगारांच्या कल्याणासाठी घेतलेला एक ऐतिहासिक निर्णय आहे. या नवीन कामगार सुधारणा आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या ध्येयाला नवीन चालना देईल. नंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देखील यावरती पोस्ट केलेली आहे. त्यामध्ये ते असं म्हटले आहेत की माझ्या कामगार बंधू आणि भगिनींसाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे. आज आमच्या सरकारने चार कामगार संहिता लागू केल्या आहेत. स्वातंत्र्यानंतर कामगारांच्या हितासाठी हा सर्वात मोठा निर्णय आहे. त्यामुळे देशातील कामगारांना मोठ्या प्रमाणामध्ये क्षमता मिळेल. तसेच यामुळे व्यवसाय सुलभतेला देखील चालना मिळेल. काम करणाऱ्या बंधू आणि भगिनींसाठी सामाजिक सुरक्षा, वेळेवर वेतन आणि सुरक्षित कार्यस्थळ सुनिश्चित करण्यासाठी या संहिता महत्त्वाच्या ठरतील. माता, बहिणी आणि तरुणांना विशेष फायदा होईल. या सुधारणांमुळे एक मजबूत परिसंस्था निर्माण होईल, जी भविष्यात आपल्या कामगारांच्या हक्काचे संरक्षण करेल आणि भारताच्या आर्थिक विकासाला नवीन चालना देईल. यामुळे नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतीलच, त्याशिवाय उत्पादकताही वाढेल. विकसित भारताकडे आलेला प्रवासही वेगवान होईल, असं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्या पोस्टच्या माध्यमातून म्हटले आहेत. कामगार संहितेमध्ये झालेल्या बदलाविषयी तुम्हाला ही एक महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.